मित्रांनो नमस्कार. KING OF KUMBHARLI दोन हजार पंचवीस घाट स्पर्धा आज अ, आत्ताच पूर्ण झाली आणि हा भारतातील अत्यंत खडतर असा मानला जाणारा हा KING OF कुंभार्ली जी स्पर्धा होती ही साधारण एकोणतीस किलोमीटरचा अ, घाट होता आणि हे- हा घाट सर्वांनी अ, अत्यंत चांगल्या पद्धतीनं पूर्ण केलेला आहे. आपल्या पाठीमागं पाहताय ही सगळी आपली सांगली जिल्ह्यामधील अ, पलूस आणि विटा शिराळा आष्टा आणि कडेगाव आणि कोल्हापूर आणि मिरज या हा, या या सगळ्या आपल्या जवळजवळच्या सगळ्या या अ, आसपासच्या तालुक्यातील हे सगळे रायडर आहेत. आणि उमरजचे उमरजचे पण सर आहेत.
Hip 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 hip
अ, याचा थोडक्यामध्ये अनुभव आपले मलमे सर सायकलिस्ट अ, थोडक्यामध्ये सांगतील अ, ही स्पर्धा कशी होती आणि त्यांचा काय अनुभव राहिला.
मित्रो नमस्कार. संपूर्ण महाराष्ट्रावर आणि त्याचबरोबर महाराष्ट्राच्या बाहेरच्या राज्यातून सुद्धा ज्या अ, सायकल स्पर्धेसाठी केवळ सहभाग होणं एक एक सन्मानाची स्पर्धा मानली जाते अशी एक सन्मानकीय अशी स्पर्धा KING OF KUMBHARLI कुंभार्ली घाटाचा राजा ही एक नामांकित असणारी स्पर्धा की ज्या स्पर्धेमध्ये अगदी आउट ऑफ कंट्रीचे सुद्धा काही सायकलिस्ट सहभागी होतात. अशी सायकल स्पर्धा आज चार मे दोन हजार पंचवीस रोजी अ, चिपळूण सायकलिस्ट क्लबच्या माध्यमातून अत्यंत उत्तमरित्या या ठिकाणी आयोजित केली गेली आणि यामध्ये जवळजवळ ती साडेतीनशे प्लस सायकलिस्टनी सहभाग घेतला आणि सर्वांनी जवळजवळ एकोणतीस किलोमीटरचा हा कुंभार्लीचा घाट अतिशय खडतर असणारा आणि कोकणातला एक नामांकित घाट की जो एक अ, वेगळी दिशा आणि एक आपल्या एन्डुरन्सला एक चॅलेंज देणारा असा हा घाट आहे आणि त्याच घाट सगळा घाट माता चढून हे सर्व सायकलिस्ट सांगली जिल्ह्यातील जवळजवळ पलूस तालुक्याचा पलूस सायकलिस्ट क्लब अ, त्याचबरोबर विटा सायकलिस्ट क्लब, त्यानंतर Ichalkaranji cyclist club Ashta cyclist club आणि त्याचबरोबर कोल्हापूर सायकलिस्ट क्लब असे हे जवळजवळ असणारे स- जे जिल्हे आहेत, तालुके आहेत, त्या तालुक्यातले सगळेच अगदी किड्सपासून एलिएट पर्य एलिट आणि सिनियर मोस्ट पर्यंतचे सगळे म्हणजे तेरापासून त्र्याऐंशी वयापर्यंतचे सर्व सायकलिस्ट या अ, स्पर्धेमध्ये सहभागी झाली आणि सर्वांनी अतिशय अ, जिद्दीनं आणि सचोटीनं स्पर्धा पूर्ण केलेली आहे. कमीत कमी वेळात या ठिकाणी स्पर्धा पूर्ण केलेली आहे. यामध्ये काही अ, अ, बक्षीसपात्र सुद्धा सायकलिस्ट आहेत, त्या सर्वांना खूप खूप आम्हा सर्वांच्या वतीनं शुभेच्छा आहेत आणि चिपळूण सायकलिस्ट क्लबचं खूप खूप धन्यवाद. त्याने एक चांगल्या पद्धतीची सायकल राईड या ठिकाणी आयोजित केली, एक चांगली स्पर्धा या ठिकाणी आयोजित केली. अशाच त्यांच्या स्पर्धा या होत राहतील. त्यांना आम्हा सर्व सायकलिंगच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा आहेत. बोला, सायकल चालवा आरोग्य सांभाळा, सायकल चालवा आरोग्य सांभाळा, सायकल चालवा पर्यावरण वाचवा.
आरोग्य सांभाळा. वरून वाचवा.
सायकल चालवा पर्यावरण वाचवा.
ओके भाई जरा हे पकडा. ते झाली काय सेव?